फक्त एक वाटी साबुदाण्यामध्ये 10 ते 12 माणसाला पुरेल अशी एकदम मस्त झटपट उपवासाची नवीन प्रकारची रेसिपी आहे. या ashadhi ekadashi ला तुम्ही नक्कीच ट्राय करा, खायला तर अप्रतिम लागते. तर एक वाटी साबुदाणा कढईमध्ये टाकून घेतला आहे. आता पहिल्यांदा कढईमध्ये टाकून घेतला, परत दुसऱ्या कढईमध्ये ओतून घेतला, कारण पहिली जी कढई होती ती थोडीशी बुडाला पातळ आहे. म्हटलं साबुदाणा भाजता वेळेस खाली लागेल, त्यामुळे दुसऱ्या जाडसर बुडाच्या कढईमध्ये मी हा साबुदाणा टाकून घेतला. आणि आपल्याला याला कमी गॅसवर साधारणतः 5 ते 10 मिनटं असंच याला भाजून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं छान व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचं, जेणेकरून तो व्यवस्थित भाजला जातो. आणि जसं साबुदाणा भाजत जातो तसतशी त्याची साईज जी असते ती थोडीशी मोठी होत जाते. तर तुम्ही पाहू शकता साबुदाणा थोडासा फुगत जातो. तर एकदम व्यवस्थित आपला साबुदाणा भाजला गेला आहे. तर साबुदाणा भाजला गेला आहे ओळखायचं कसं, तर थोडासा घ्यायचा आणि थोडासा तोंडामध्ये टाकून दाताखाली जर तो कडकन वाजला तर समजायचा आपला साबुदाणा व्यवस्थित भाजला गेला आहे. भाजल्यानंतर त्याला पूर्णपणे थंड केलं. थंड केल्यानंतर मिक्सर जारमध्ये एकदम बारीक आपल्याला याची फाईन पावडर तयार करून घ्यायची. पावडर तयार करून घेतल्यानंतर इथे मी सुजीची चाळणी घेतली, ती पावडर यामध्ये घालून याला चाळून घ्यायचं, जेणेकरून थोडासा जे साबुदाणा ठोकर असतो तो बाजूला होतो. तर हे बघा एकदम याची फाईन पावडर तयार झाली, एकदम आपलं गव्हाच्या पिठासारखी. तर आता त्याच मिक्सर जारमध्ये मी 5 ते 6 काजू टाकून घेत आहे आणि यामध्ये मी थोडीशी मिल्क पावडर टाकत आहे. तर इथे तुम्ही मिल्क पावडरऐवजी ना डेसिकेट कोकोनट असतं जे आपलं खोबरं आहे ते थोडंसं किसून टाकू शकता, पण मिल्क पावडर इथे मी वापरत आहे जेणेकरून आपले जे लाडू आपण बनवणार आहोत एकदम असे माव्यासारखे लागतात. तर हे बघा काजू आणि मिल्क पावडर एकदम बारीक मी मिक्सरला फिरवून घेतली. आता एका कढईमध्ये आपल्याला साधारणतः 2 चमचे तूप टाकायचं आणि एकदम तूप व्यवस्थित आपल्याला वितळून घ्यायचं. जे सर्वात अगोदर आपण साबुदाण्याची पावडर तयार करून घेतली ना ती या तुपामध्ये छान व्यवस्थितपणे याला आपण परतून घेणार आहोत. एकदम छान व्यवस्थित परतायचं, जेणेकरून आपण साबुदाणा भाजला होता जरी तो थोडासा कच्चा असेल तर अशा परतून घेतल्यामुळे ते व्यवस्थितपणे भाजलाही जातो. आणि आपण काजू आणि मिल्क पावडर जी काढून घेतली होती ना ती यामध्ये ॲड करायची. तर मिल्क पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे बरं का, तुम्ही मिल्क पावडरऐवजी कोकोनट पण यामध्ये बारीक असं किसून टाकू शकता. म्हणजे जे विकतचं डेसिकेट कोकोनट येतं ते पण तुम्ही यामध्ये टाकलं तर याची चव आणखीनच जबरदस्त येते. तर माझ्याकडे डेसिकेट कोकोनट नव्हतं त्यामुळे इथे मी मिल्क पावडरचा वापर केला आहे. आता मिल्क पावडर यामध्ये टाकल्यामुळे ना थोडंसं कढईला ती खाली लागते, त्यामुळे ही प्रोसेस मी एकदम फास्ट केली, फास्ट पटपट हलवून घेतलं. आणि ही जी आहे ही प्रोसेस आपल्याला पूर्ण कमी गॅसवर करायची, फुल गॅस ठेवायचा नाही, नाहीतर हे मिश्रण करपू शकतं. तर हे बघा एकदम छान व्यवस्थित हे भाजले गेलेले आहे. भाजल्यानंतर याचा सुगंध येतो, त्यामुळे आपल्याला पटकन कळतं की व्यवस्थित भाजलं. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं, कोमट होईपर्यंत त्याला आपण असंच रूम टेम्परेचरवर ठेवून देणार आहोत. तर हे एकदम असं कोमट आहे तोपर्यंत यामध्येच मी पिठी साखर टाकून घेत आहे. तर साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला कितपत गोड हवे खायचं आहे त्या आकारानुसार यामध्ये घालू शकता. तर साधारणतः इथे मी 1 वाटी साबुदाणा घेतला आहे, तितकंच प्रमाण मी साखरेचं पण घेतलं आहे, पिठी साखरेचं 1 वाटी. आणि ही यामध्ये घालून घ्यायची. सगळी साखर यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आणि साखर छान मिक्स झालं की एक एक करून आपण याचे लाडू बांधून घेणार आहोत.
हे जे लाडू आहेत ते खरंच अप्रतिम लागतात. कोणी म्हणणार सुद्धा नाही की साबुदाण्याचे लाडू आहेत. मी पहिल्यांदाच ट्राय केले तर खरंच एक नंबर झाले. तर उपवासाला म्हणा किंवा असं कधी बधी म्हणा, तुम्ही कधीही बनवू शकता. आता ashadhi ekadashi येत आहे तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. उपवासाला साबुदाणा भगर खाऊनसुद्धा कंटाळा येतो, तर हा तुम्ही एक लाडू खाल्ला तरीसुद्धा पोट भरतं बरं का, कारण एक नंबर झालते. अशाच पद्धतीने मी एक एक करून हे लाडू बांधून घेत आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण ॲड करू शकता जर तुम्हाला आवडत असतील तर, पण इथे मी टाकले नाहीत. फक्त एक एक पिस्ता हे लाडू बांधताना मी त्यावर लावलेला आहे, जेणेकरून ते दिसायलाही छान वाटतं. हे बघा, सगळे एक एक करून मी सगळे लाडू बांधून घेत आहे. खरंच एकदम माव्यासारखी याला चव येते, खायला तर अप्रतिमच लागत होते. तुम्ही सुद्धा नक्कीच या ashadhi एकादशीला ट्राय करू शकता. तर तुम्ही पाहू शकता आणि कोणी म्हणणार सुद्धा नाही बरं का हे साबुदाण्याचे लाडू आहेत. कोणी ज्याला कोणाला खायला द्याल तो म्हणणार पण नाही साबुदाण्याचा लाडू आहे. तर एकदम व्यवस्थित मस्तपैकी आपले जिभेवर ठेवताच विरघळणारे साबुदाण्याचे लाडू बनवून तयार आहेत. आणि मी फोडून पण दाखवते, फोडताना सुद्धा एकदम व्यवस्थित मऊसूत आपले साबुदाण्याचे लाडू बनवून तयार आहेत. कसे वाटले नक्की सांगा, तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब जरूर करा.